मित्रांनो, सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात, त्यामुळे सिंहिणीला जंगलाची राणी म्हणतात. वन्य प्राण्यांपैकी कुणीही सिंहिणीशी सहसा वैर घ्यायला जात नाही, कारण सिंहापेक्षाही सिंहीण कुशल शिकारी असल्याचे मानले जाते. परंतु सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये सिंहिणीला म्हशीचा कळप पुरून उरल्याचे दिसत आहे. म्हशीचा कळप एक रेडकूला सिंहिणीच्या तावडीतून कसं सोडवतो तो या व्हिडिओमध्ये व्हायरल होत आहे. त्यातून महत्त्वाचे म्हणजे एकीचे बळ काय असते ते या व्हिडिओतून आपल्याला दिसते आहे. व्हिडिओत दिसतंय की सिंहिणीचा एक गट म्हशीच्या रेडकावर हल्ला करतो. जवळच असलेली त्याची आई म्हणजेच म्हैस त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते. सिंहीण रेडकूला आपल्या पकडीत धर धरतच असते, तितक्यात एक म्हैस आपल्या शिंगांनी सिंहिणीवर हल्ला करते आणि तिला उडवते. त्यानंतर हळूहळू जसा कॅमेरा दूर जातो तसे या माळरानावर खूप सिंहिणी असल्याचे दिसते. त्यामुळे आता रेडकू सिंहिणीच्या तावडीतून वाचणे शक्य नाही असेच वाटते. पण लगेचच कॅमेरा आणखी दूर जातो तेव्हा म्हशींचा मोठा कळप तेथे असल्याचे दिसते. त्यानंतर थोडा वेळ म्हशी आणि सिंहिणी या दोन गटात लढाई होते. त्यात काय घडलं आता आपण पुढे बघणार आहोत. अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सो एक्स या सोशल मीडिया हँडलहून प्रीडिऑइट्स या अकाउंटने शेअर करण्यात आला आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की आईच्या शक्तीला कधीही कमी लेखू नका, त्याचे साथीदार त्याच्या मदतीला येतातच. हा एकोणपन्नास सेकंदांचा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून अनेकांनी त्यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकानं म्हटलं आहे, आई आपल्या लेकरासाठी काहीही करायला तयार आहे. तर दुसऱ्यानं म्हटलं आहे, आपल्या लेकरासाठी आई जगाशी भिडायला तयार आहे. तर अजून एकाने म्हटलेलं आहे, या आईच्या शौर्याला माझा सलाम आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.